आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्रातील होलार समाजाचे आपले विविध मागण्यांसाठी थेट आझाद मैदान, मुंबई येथे दाखल झाले आहेत व त्यांनी आपल्या मागण्यांसाठी मुंबई येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यात नाशिक जिल्हा देखील सामील असून नांदगाव, नाशिक, बागलाण, इगतपुरी, चांदवड, सिन्नर, निफाड, कळवण, पेठ, सुरगाणा, मालेगावसह 13 तालुक्यातील समाज व राज्यातील इतर जिल्ह्यातून होलार समाज मुंबई आझाद मैदानावर डेरे येथे दाखल झाले आहेत. होलार समाज महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील एक पारंपरिक समाज आहे, जो मुख्यत्वे खाणकाम, बांधकाम व इतर हाताने काम करणाऱ्या समुदायाअंतर्गत येतो. हा समाज आर्थिकदृष्ट्या मागासलेला असल्यामुळे त्यांची शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आरक्षणाची मागणी करण्यात आली आहे. होलार समाजाच्या आरक्षण मागण्यांमध्ये प्रमुख मुद्दे पुढीलप्रमाणे. शैक्षणिक आरक्षण. होलार समाजातील विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रात मागे आहे. त्यामुळे या समाजासाठी शाळा, महाविद्यालय व उच्च शिक्षण संस्थेमध्ये आरक्षणाची मागणी आहे. यामुळे त्यांना शैक्षणिक संधी मिळेल व सामाजिक स्थितीत सुधारणा होईल. नोकरीत आरक्षण. शासकीय नोकऱ्यांमध्ये होलार समाजाला विशेष आरक्षण देण्याची मागणी आहे, ज्यामुळे या समाजातील तरुणांना रोजगाराची संधी मिळेल. सामाजिक आणि आर्थिक विकास. होलार समाजाला त्यांच्या पारंपरिक व्यवसायांमध्ये प्रशिक्षण, अर्थसहाय्य आणि विविध योजनांच्या माध्यमातून आधार देण्याची गरज आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधरू शकते. राजकीय प्रतिनिधित्व. स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर राजकीय क्षेत्रांमध्ये होलार समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळावे, ही देखील एक प्रमुख मागणी आहे. या मागण्या समाजाच्या एकूण विकासासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी करण्यात येत आहेत. शासनाने लवकरच होलार समाजाचे प्रश्न सोडवावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने.